नमस्कार, मी अमित मुंडिक, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. स्ट्रीट डॉगचा सध्या प्रश्न हा वारंवार आपल्या समोर येतोय. लहान बाळ असो किंवा मोठी माणसं असो, अ, या स्ट्रीट डॉगच्या अ, चावण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे आणि यावरती डॉग लव्हरकडनं आंदोलन करण्यात आलं होतं. तर त्याच अनुषंगाने पुणे महानगरपालिकेच्या वतीने आता हे जे स्ट्रीट डॉग आहेत त्यांचं वॅक्सिनेशन आणि लसीकरण करण्यात आलेलं आहे. एकंदरीत जाणून घेऊया की अ, अ, कशा प्रकारे हे लसीकरण सुरू आहे. आता काय सांगाल एकंदरीत, अ, हे जे सध्या लसीकरण सुरू आहे याबाबत काय सांगाल?
माझं नाव सुयोग उकल मुगले. सर, आमचा पुणे मु- Pune Municipal Corporation under Universal Animal वेलफेअरचं रेबीज वॅक्सिनेशनचं काम चालू आहे. मॅडम, सर, आपल्या पुणे पुणे शहरामध्ये पाच ते सहा टीम फिरत ॲट ए टाईम. त्याच्यामध्ये तीन डॉक्टर, सहा L S S on the spot प्रत्येक वॉर्डमध्ये वॅक्सिनेशन चालू आहे. आणि आपल्या मागच्या पाच वर्षापासून आपण पुण्यामध्ये नसबंदी आणि रेबीजचं वॅक्सिनेशनचं काम चालू आहे, पण यावर्षी आपण मोठ्या प्रमाणात काम करू राहिलो आहे. आता आपण बघतो, आपण ह्या डॉगला ऑन the spot vaccination केलेलं आहे.
अच्छा
त्याच्यानंतर त्याला आपण कलर कोडिंग केलेलं आहे, म्हणजे कोणत्याही डॉगचं परत रिपीट वॅक्सिनेशन झालं नाही पाहिजे याचा आपण पुरेपूर खबरदारी पाळतो.
अच्छा
आणि याचा बेनिफिट असा असतो, ह्या डॉगला भविष्यात रेबीज रेबीज होण्याचा धोका टाळला जातो आणि तो डॉग कुणाला बाईट वगैरे झाला तर त्याला पण रेबीजचा धोका राहत नाही.
बर अच्छा अच्छा बरं, एकंदरीत आता एखादा डॉग समजा हे स्ट्रीट डॉग आहेत तर ते अ, त्याला रेबीज रोग झाला हा कशावरनं कळतो तुम्हाला?
सर, त्याचे सिमटम्स राहतात सिमटम्स राहतात त्याचे लाळ वगैरे बाहेर लाळ वगैरे बाहेर पडते आणि त्याचं म्हणजे बाईट करण्याचा त्याचा म्हणजे एक्झॅक्टली कोणी जर रोडने चाललेलं राहतं तो त्याच्या मागं अटॅक करण्याचा अटॅक करण्याचं हे करतो.
हा अच्छा हा हा अच्छा बरं. आणि एकंदरीत आता हे लसीकरण म्हणजे नेमकं त्याला कोणती लस दिली जाते स्ट्रीट डॉगला?
अँटी एअर
ए आर व्ही वॅक्सिन दाखवा
अच्छा
रक्षक
आपली आपली वॅक्सिन काढा.
अच्छा. आणि दादा, एकंदरीत आज आता आपण अ, कोणकोणत्या परिसरामध्ये सध्या आता ही
रक्षक शहर
सध्या आपलं अ, वारजेमध्ये चालू आहे.
वॅक्सिनेशन सुरू आहे?
मागच्या आठवड्यात आपण कोथरूडमध्ये होतो.
अच्छा, ही लस पाहू शकता तुम्ही, ही लस अ, जे आता ही स्ट्रीट डॉग आहेत ती त्यांना ही लस दिली जाते. आणि आता हे पुण्यामध्ये एकंदरीत कोणकोणत्या भागात सुरू आहे?
आता पुण्यामध्ये आपण बऱ्यापैकी पाच ते सहा वॉर्ड कंप्लीट केले.
एम सीमध्ये टोटल येतात.
आज आज आपलं वारजेमध्ये काम चालू आहे. तर पाच ते सहा टीम आपलं ऑन the spot काम करतात. त्याच्यासोबत अ, तीन वेटरनरी डॉक्टर आहेत, सहा एल एस एस आहेत.
अच्छा बरं, एकंदरीत दादा आता या स्ट्रीट डॉगला ज्यावेळेस तुम्ही अ, पकडायचा प्रयत्न करता तर त्यावेळी म्हणजे तुम्हाला बाईट वगैरे कधी केलेला आहे का? अशा घटना घडतात का?
बाईटचे चान्सेस आहे, पण सर, आज सोसायटीसाठी आपल्याला रिस्क घ्यायलाच लागतं, कोणाला तरी घ्यायलाच लागणार आहे.
अच्छा
आमची ही टीम पूर्ण आहे, माझे टीम मेंबर आहे, सकाळी सहा वाजल्यापासून फील्डवरती असतात.
अच्छा बरं, एकंदरीत दादा मला एक सांगा की आता हे जे स्ट्रीट डॉग आहेत आणि समजा जे काही समजा तुम्हाला आता पिसाळलेले कुत्रे जर सापडले असतील तर मग त्याच्यावरती काय लस वगैरे काय असते की काय नेमकं करतात त्यावरती?
त्याच्यावरती आपण कॉर्पोरेशनला कॉन्टॅक्ट करतो सर, त्यांना आपल्याला आयसोलेशनमध्ये ठेवायला लागतं रेबीज डॉगला.
अच्छा बरं, तुम्ही एकंदरीत किती वर्षापासून हे काम करताय?
एक युनिव्हर्सल ॲनिमल वेलफेअरमध्ये एक वर्ष झालं मला, या एक वर्षापासून काम करतो.
अच्छा, आणि कसं होतं तुमचा अनुभव एकंदरीत?
अ, अनुभव स्टे डॉगला काय अनुभवचं तर काय कंटिन्यू आमचं हेच आहे, त्याच्यामुळं काय हे नाही.
अच्छा, बरं, एकंदरीत आज आजच्या या वारजे अ, भागातील एकंदरीत अ, किती जे स्ट्रीट डॉग आहेत त्यांना वॅक्सिनेशन करण्यात आले?
सर, आमचं रोजचं एक शंभर ते दीडशे डॉगचं टार्गेट आहे.
अच्छा.
अ, त्यांना कंटिन्यू आम्ही तो टार्गेट करतो रोज.
अच्छा, आणि एकंदरीत आता काय सांगाल की अ, हे जे वॅक्सिनेशन आहे आता हे किती दिवस चालणार आहे?
सर, जोपर्यंत पूर्ण पूर्ण सिटी कव्हर होत नाही तोपर्यंत आपण आपला प्रोग्राम चालूच ठेवणार आहे.
अच्छा, बरं, एकंदरीत आता हे जे जे काही डॉग्स आहेत जे वॅक्सिनेट केलेले, तर त्याच्यानंतर आता तुम्ही जे मार्क केलेले म्हणताय तर काही दिवसानंतर ते निघून जाईल, पण तुम्हाला
मार्क केलं ते मार्क तोपर्यंत आपण पूर्ण आज आज समजा आपण वारजेमध्ये आमच्या टीम इथे चार ते पाच दिवस थांबणार. एक ना एक डॉग कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो, तोपर्यंत आपला कलर मार्क त्याच्यावरती राहतो.
अच्छा. अच्छा, आणि हे वॅक्सिनेशन किती वर्षाला करावं लागतं?
वर्षातून एकदा.
एकदा. ठीक. अ, जसं सांगितल्याप्रमाणे की वर्षातून एकदा हे वॅक्सिनेशन करावं लागतं आणि ह्या वॅक्सिनेशन केल्याच्या नंतर मात्र कुत्र्याला सुद्धा रेबीज रोगापासून मुक्ती मिळते. आणि जर एखादा कदाचित जर त्या स्ट्रीट डॉगनी जर एखाद्या नागरिकाला जरी चावा घेतला तरी त्या नागरिकाला सुद्धा रेबीज पासून अ, मुक्ती मिळते असं एकंदरीत अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे अभियान सध्या पुणे शहरामध्ये सर्व परिसरामध्ये राबवण्यात येत आहे आणि आज सध्या वारजे भागामधील दररोज साधारणतः शंभर ते दीडशे जे स्ट्रीट डॉग आहेत त्यांचं लसीकरण मोठ्या प्रमाणात सध्या करायचं महापालिकेच्या वतीने सुरू करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.